नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत नवनवीन ट्विस्ट येताना बघत आहेत. इकडे लग्नाच्या दिवशी गाडेपाटलांना जयंतचा आईवडिलांच्या वतीने विधी करायचा आहे म्हणून सगळेच आलेले आहेत. तर लक्ष्मी मंदिरात गेलेली असते. तिकडून येताना तिला रिक्षा मिळत नाही म्हणून ती सिद्धू भेटतो आणि सिद्धू लक्ष्मीला पत्रिका देऊन आमंत्रण दिलेले असते म्हणून लक्ष्मी तिला लग्नाला पण घेऊन येते. तर सिद्धू तिथे बाहेर उभं असताना तिथून तिला भावना दिसते आणि भावनाचे दर्शन होताच सिद्धू खूप खुश होतो आणि इकडे लगेच त्याला मित्रांना फोन लावून तो पॅलेसमध्ये बोलावून घेतो. इकडे भावना पण सिद्धूकडे बघते, पण त्याला बघून ती खूप चिडते. सिद्धूला माहीत नाही आहे की त्याचे आईवडील पण ह्याच लग्नामध्ये आलेले आहेत. लक्ष्मी सिद्धूची ओळख भावनाशी करून देते की ही भावना आणि माझी मुलगी पण आहे. तर भावनाला पण तेव्हाच कळते की हाच तो मित्र जो लक्ष्मीला रोज मंदिरात जायला सोडतो आणि तर भावनामुळे सिद्धू आनंदात मिरवत असतो. तर तिथेच त्याला सिंचना पण भेटते. तर सिंचना पण लक्ष्मीची ओळख सिद्धूसोबत करून देते. तिथेच त्याला दुसरा धक्का बसतो. तर लक्ष्मी हीच सिंचनाची सासू आहे, हीच त्याची मैत्रीण पण आहे आणि हीच भावनाची आई पण आहे. हे सगळं समजल्यावर सिद्धूच्या मनात गोंधळ होतो आणि त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. तो जबरदस्त हादरून जातो आणि ह्यापुढे काय होणार आहे ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.